D N A news Nashik, शोध सत्याचा.
काल चांदवड तालुक्यातील लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कांद्याचं निर्यात शुल्क कमी करावं म्हणून कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी आंदोलन केल्यापाठोपाठच आज पिंपळगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमधील शेतकरी संतप्त झाल्याचं बघायला मिळत आहे. टोमॅटो उत्पादक शेतकऱ्यांचे कोट्यावधींचं देणं थकल्यानं संतप्त झालेल्या शेतकऱ्यांनी लिलाव बंद पाडत पिंपळगाव कृषी उत्पन्न बाजार समितीला टाळं ठोकत आंदोलन केलं. संपूर्ण नाशिक जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणात शेतकरी टोमॅटो विक्रीला या बाजार समितीत येत असतात. पिंपळगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये एका टोमॅटो आडत्याचे जवळपास तीनशे शेतकऱ्यांचे अंदाजे अडीच कोटी रुपये थकबाकी असल्यानं चार महिन्यांपासून शेतकरी वैतागलेत. यामुळे शेतकऱ्यांनी शेवटचा पर्याय म्हणून पिंपळगाव कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर आंदोलन सुरू केलं. सकाळी आठ वाजल्यापासून शेतकऱ्यांनी या आंदोलनाला सुरुवात केली. दरम्यान शेतकरी संतप्त झाल्यानं यावेळी शेतकऱ्यांनी टोमॅटोसह या ठिकाणचे कांदा लिलाव देखील बंद पाडल्याचं बघायला मिळालं. दरम्यान कृषी उत्पन्न बाजार समिती मंडळ पदाधिकाऱ्यांनी या आंदोलनाची दखल घेत शेतकऱ्यांची भेट घेऊन त्यांना दहा एप्रिलपर्यंतची मुदत मागितली आहे आणि शेतकऱ्यांचे पैसे सोडवून दिले जातील अशी ग्वाही दिल्यानं अखेर काही तासांनंतर हे आंदोलन मागे घेण्यात आलं. या आंदोलनामध्ये पिंपळगावसह जिल्हाभरातील टोमॅटो उत्पादक शेतकरी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
ज्या पिंपळगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचा आशिया खंडात नाव असलेला गवगवाट कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक मंडळ करतंय, अशा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये तब्बल पाच महिन्यापासून तीन कोटी रुपये तीन द साधारण तीनशे शेतकऱ्यांचे पैसे अटकलेले. त्या पैशांना कोणीही आणि कृषी उत्पन्न बाजार समिती जबाबदारी घ्यायला तयार नाही. एका आडतदाराकडे एवढ्या लोक एवढ्या एका आडतदाराला सर्व संचालक मंडळ आणि कृषी उत्पन्न बाजार समिती पाठीशी घालतंय. मग आम्ही जरी जायचं कुणाकडं? आम्हाला सांगा, कृषी उत्पन्न बाजार समितीत माल विकण्याचं कारण काय? का आमचे कष्टाचे पैसे आम्हाला हक्कानं मिळाले पाहिजे, याच्यासाठी आम्ही कृषी उत्पन्न बाजार समितीत देतो आणि आडतीला आडत देतो. मग ही आडत जाऊन जर आमचे पैसे अटकत असतील तर त्याचा उपयोग काय? आज जर या कृषी उत्पन्न बाजार समितीने जबाबदारी झटकली तर आम्ही इथं आत्महत्या केल्याशिवाय राहणार नाही. आम्ही कृषी उत्पन्न बाजार समितीचे गेट बंद केले. आम्ही दोन तासापर्यंत आम्ही चार महिन्यापासून यांना वेळोवेळी निवेदन दिलेले, परंतु कृषी उत्पन्न बाजार समितीने कुठली याची दखल घेतली नाही. याला आडतदाराला पाठीमागं घालण्याचं कारण काय आहे हे सरकारनं शोधलं पाहिजे.
आमचे चक्रा मारतोय आम्ही संचालक मंडळाकडे, सभापतीकडे, तर चार महिन्यापासून ते आम्हाला उडवाउडीचे उत्तर देत आहे. शिवाय आमचं आता अंत राहिला नाही, आम्हाला पैसे राहिले नाही पुढच्या खर्चाला, त्यामुळे आम्हाला गेटवर बसायचा निर्णय घ्यायला लागला आणि आम्ही इथं कुलूप गेटला कुलूप लावायला इथे आम्ही जमलो आहे.
जोपर्यंत आमचे पैसे मिळते नाही तोपर्यंत आम्ही या गेटवरून उठणार नाही.
ते मिळत नाही तोपर्यंत आम्ही याचा उठणार नाही.
Bureau report, D N A Nashik news, Nashik.